आष्टी तालुक्यातील धानोरा येथील केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आज कृतीतून शिक्षण प्रकल्प प्रदर्शन भरवण्यात आलं. या प्रदर्शनात एकूण 85 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिभेला चालना देत कल्पकतेनं विविध प्रकारचे सुंदर प्रकल्प तयार करून प्रदर्शनात आणले होते. यावेळी उपस्थित पालक, शिक्षक आणि ग्रामस्थांनी सर्व बालकांचं कौतुक केलं. या प्रदर्शनातील सर्वच कलाकृती ह्या अप्रतिम होत्या. त्यापैकी एकूण 3 विद्यार्थ्यांच्या कलाकृतींना प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी बक्षिसे दीपक मुरुमकर यांच्या वतीनं देण्यात आली. तसेच सहभागी सर्व विद्यार्थ्यांनाही शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नागेश शेळके, प्रिया शेळके, रेश्मा चौधरी यांच्या वतीनं बक्षिसं देण्यात आली. या प्रकल्प प्रदर्शनाचं उद्घाटन नागेश शेळके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकांचा आणि ग्रामस्थांचा प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उद्यापासून उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होणार असून शाळेच्या शेवटच्या दिवशी घेण्यात आलेल्या या उपक्रमानं चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असलेला दिसला. यावेळी मुख्याध्यापक तरटे सर, शिक्षक आमटे सर तसेच सर्व शिक्षिका आणि अंगणवाडी सेवकांनी विशेष परिश्रम घेतले. Tejwarta प्रतिनिधी शेख हमजान, धानोरा, आष्टी.
माझ्या स्वप्नातली शाळा.
ही माझ्या स्वप्नातली शाळा. ही दीक्षाभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या दीक्षाभूमीमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती.
आणि त्यांनी संविधान पण लिहिलं.
त्यांनी ह्या दीक्षाभूमीमध्ये संविधान लिहिलं.
तुझं नाव सांग.
नमस्कार, माझे नाव शौर्य योगेश बेद्रे आहे. पुष्पगुच्छ आहे. आमच्या टीचरचं स्वागत करण्यासाठी अनेक लोकांसाठी हो पुष्पगुच्छ आहे. आमच्या मुलांसाठी त्यांनी स्पेलिंग पाठ केल्या तर त्यांचं स्वागत करण्यासाठी धन्यवाद.
नमस्कार. वर तुझं नाव आणि वर्ग सांग अगोदर. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव हर्षाली मोहम्मद गावित आहे. मी जो प्रकल्प केला आहे त्याचे नाव ठिबक सिंचन. मित्रांनो, सध्या उन्हाळा असल्यामुळे पाण्याची खूप टंचाई आहे. पद्धत होय. ठिबक फायदा. ठिबकने सारख्या प्रमाणे पाणी दिले जात असल्याने पिकाची वाढ एकसारखी जोमाने पाणी आणि जलद होते. प्रोत्साहने महत्वाचे म्हणजे पाण्याची बचत होते.
नाव सांग अगोदर.
माझे नाव आहे आदित्य अनिल काळे.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे तोडल्यावर पाऊस येत नाही. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा इथे प्रकल्पाचं प्रदर्शन भरलेलं आहे आणि याची सुरुवात अशी झाली की गुढीपाडवा आला आणि मी दरवर्षी माझ्या घरी गुढी तयार करून ती देवाच्या पुढे छोटी गुढी ठेवत असते. या वर्षी मला असं वाटलं की माझा तो उपक्रम मी मुलांना दाखवावा आणि त्यामुळे मी छोटी गुढी मुलांना वर्गात तयार करून दाखवली आणि त्याचप्रमाणे जे जलचक्र आहे ते पण मी त्यांना फळ्यावरती चित्र दिलं होतं त्याचं काढायला आणि ते काढता काढता मला अशी कल्पना सुचली की मी त्या जलचक्रातलं किंवा जलस्रोतातलं एक एक जर घटक मुलांना वाटून दिला, जसं तळं आहे, हापसा आहे, विहीर आहे, तर माझा तो एक छान उपक्रम होईल म्हणून मी एक एक घटक मुलांना वाटून दिला आणि मुलांनी ते खूप सुंदर पद्धतीने, तिथे एक हापसा दिसतोय आपल्याला, तर एक तळं पण दिसतंय. मग अशा पद्धतीने आल्यानंतर मी ते इथे मांडलं आणि सगळ्या शाळेला प्रदर्शन भरतात तशा पद्धतीने मुलांना परिपाठ झाल्यानंतर ते बघायला लावलं आणि त्याच्यातून पूर्ण शाळेमध्ये एक उत्साह निर्माण झाला की आम्ही पण करू आणि प्रत्येक शिक्षकांनी पण त्यांच्या विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन केलं आणि त्यांना प्रोत्साहित केलं. आणि ही कल्पना आमच्या मुख्याध्यापकांना एवढी आवडली की ते म्हणले इतकं प्रोत्साहन छान आहे तर आपण याचं प्रदर्शन भरवू. आणि मग सगळ्यांच्या ह्याच्यानुसार आम्ही 15 तारीख निवडली की जेणेकरून शेवटचा दिवस आहे आणि त्या दिवशी मुलांचं जी क्रिएटिव्हिटी आहे ती सगळ्या गावाला दिसेल आणि शाळेमध्ये किती सुंदर उपक्रम आमच्या होतात हे सगळ्यांना पाहायला मिळेल आणि शेवटचा दिवस मुलांचा उत्साहात आणि आनंदात जाईल ह्या एका विचारातून आम्ही हे प्रदर्शन आज इथे भरवलं. आणि खरंच आम्हालाही कल्पना नव्हती की अगदी राम मंदिराची सुद्धा सुंदर प्रतिकृती इथं येईल आणि पालकांचा इतका भरभरून आम्हाला प्रतिसाद मिळेल. असा जर प्रतिसाद राहिला तर आम्हाला काम करायला आणखी उत्साह मिळेल. धन्यवाद.
केंद्रीय प्राथमिक शाळा धानोरा कृतीतून शिक्षण या मुख्य उद्देशाने आज शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचं प्रकल्पाचं प्रदर्शनाचं आयोजन शाळेच्या वतीने करण्यात आलं. अतिशय कल्पकतेने आणि सुंदर असे प्रकल्प विद्यार्थ्यांनी बनवून आणले. त्याला पालकांनीही मदत केली. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या प्रकल्पामध्ये सहभाग घेतला, ज्या ज्या पालकांनी त्यांना या प्रकल्प प्रदर्शनासाठी मदत केली, त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने मी त्यांचा खूप खूप अशा प्रकारचं अभिनंदन करतो. आणि गुणदानाची जी पद्धत आहे ही प्रकल्पाला 10 गुण हे निश्चित आहेत आणि अंदाजे गुण देण्यापेक्षा प्रत्यक्षात विद्यार्थ्यांनी प्रकल्पावर भर दिली. रोज प्रार्थनेमध्ये 4 विद्यार्थी प्रकल्प बनवून आणू लागले आणि मग सगळ्या शिक्षिका भगिनी यांनी एक अशी कल्पना सुचवली की भरपूर प्रकल्प विद्यार्थ्यांनी बनवलेत, आपण याचं एक छान अशा प्रकारचं प्रदर्शन भरू. त्या उद्देशाने ह्या प्रकल्पाचं आयोजन आज करण्यात आलं. या प्रकल्पातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांचा उत्साह वाढावा यासाठी उत्कृष्ट अशा 3 प्रकल्पाची निवड करून विद्यार्थ्यांना योग्य अशा प्रकारचं बक्षीस शाळेच्या वतीनं दिलं जाणार आहे. त्याचबरोबर आमचे शाळेला नेहमी मदत करणारे पालक मुरुमकर यांनी सुद्धा प्रथम, द्वितीय आणि तृतीय या 3 उत्कृष्ट प्रकल्पासाठी बक्षीस ठेवलं. शाळेच्या वतीने त्यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि पालकांनी या प्रदर्शनाला अतिशय उत्साहात अशा प्रकारचा सहभाग दाखवला. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी या सर्वांचं मनपूर्वक अशा प्रकारचं धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एकता पहिलीमध्ये शिकत आहे. तर ह्या शाळेमध्ये इतकं छान म्हणजे प्रदर्शन भरवलं आणि मेन इथले म्हणजे शिक्षक इतके छान आहेत ना, आणि शाळेसाठी ना खूप सुंदर असे मुख्याध्यापक, टीचर सगळ्या मुलांकडं लक्ष देऊन व्यवस्थित अगदी छान प्रदर्शन भरून छोट्या छोट्या मुलांनी खूप छान छान मस्त हे बनवलेत. एकदम राम मंदिर वगैरे सगळं खूप छान आहे आणि मुलांचे आणि पालकांचे सगळ्यांना धन्यवाद.
आज दिनांक 15/4/2024, वार सोमवार, या दिवशी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा यांनी छान प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध विषयांची निवड केलेली आहे. यामध्ये काल आपल्या झालेला 14 एप्रिल 2024 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती यांच्या विषयावर छान दीक्षाभूमी बनवलेली आहे. त्याचप्रमाणे त्याच विद्यार्थ्याने अथर्व गायकवाड याने दीक्षाभूमी बनवलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदची छोटीशी शाळा ती देखील त्या उपक्रमामध्ये दाखवलेली आहे. त्याचप्रमाणे आता आपला जो श्रीराम जन्मोत्सव आलेला आहे त्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी छान सुंदर असं अयोध्या राम मंदिर बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे विविध विषयांची निवड विद्यार्थ्यांनी केलेली आहे. त्यामध्ये वायू प्रदूषण, जल प्रदूषण, पाणी वाचवा पाणी जिरवा, त्याचप्रमाणे कॉफी ट्रे कॉफी वगैरे ते असे विविध विषय की मला आत्ता सांगताही येणार नाही तेवढे भरपूर विषय त्यामध्ये विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत आणि यामध्ये मुलांच्या कृतीला वाव मिळणार आहे. आणि मी खरंच शिक्षकांचे खूप धन्यवाद मानते. असेच विविध उपक्रम त्यांनी आज जसा उपक्रम घेतलेला आहे त्यासारखे विविध उपक्रम त्यांनी विद्यार्थ्यांकडून करून घ्यावेत आणि विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षण द्यावे, हेच मी शिक्षकांना सांगण्याचा प्रयत्न करते. आणि एवढे बोलून मी माझे शब्द संपवते. धन्यवाद.
आज जी समजा मुलांनी खरं तर मग मुलांकडून आता मोठ्या माणसांनी प्रेरणा घ्यावा असं असं समजा काही कार्य झालेलं आहे. सर्व शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे, सर्वांचे मनापासून आभार. कारण यापासून नाही का एक चालना मिळते भविष्यात विद्यार्थी नाही का कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये नाही का अग्रेसर होण्याचा प्रयत्न करतो. मी भविष्यात या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.
एकत्रित बक्षीस आपल्या अंगणवाडी ताई प्रिया शेळके, त्यानंतर अंगणवाडी ताई रेखा गायकवाड आणि काकडे लेडीज शॉपीच्या पेन्सिल, शार्पनर आणि खोडरबर अशा प्रकारचं बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्याकडून आपण त्याला या ठिकाणी रजिस्टर बक्षीस देण्यात येणार आहे सहभागी विद्यार्थ्यांना.
नमस्कार, माझे नाव तेजस्विनी अरुण शेळके. मी आज राम मंदिराचे तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे.
धन्यवाद.
जानेवारी महिन्यात राम मंदिराचे उद्घाटन झाले. तसेच राम मंदिर मी बनवले आहे. मला पालकांनी, शिक्षकांनी मदत केली.
माझं नाव अथर्व.
मी पुष्ट्याचा लेस याचा वापर केला. धन्यवाद.
माझं नाव अथर्व पंढरनाथ गायकवाड. इयत्ता पहिली ब. शाळेमध्ये कॉम्प्युटर लॅब, गार्डन, बाग, खेळ आणि दोन मजली शाळा आहे. आम्ही हा प्रोजेक्ट प्रदूषणाचा तयार केला आहे. याच्यात 3 प्रदूषण आहेत: वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जल प्रदूषण. कारखान्याच्या धुरामुळे व गाडीच्या धुरामुळे वायू प्रदूषण निर्माण होते व कारखान्यातील सांडपाणी व घाण पाणी तलावात सोडले आहे. त्याच्यात धोबी कपडे धुत आहे व जनावरे तेच पाणी पित आहेत व त्याच्यात आंघोळ करत आहे. एक महिला तेच तलावातले पाणी, दूषित पाणी घरी घेऊन जात आहे व तलावातले ते दूषित पाणी पिकांसाठी वापरले आहे.
त्याला जल प्रदूषण म्हणताय.
त्याला जल प्रदूषण म्हणतात. ध्वनी प्रदूषण, त्याच्यानंतरचं आहे ध्वनी प्रदूषण. विमानाच्या आवाजाने व भोंग्याच्या आवाजाने ध्वनी प्रदूषण निर्माण होते. धन्यवाद.
स्रोत तलाव आहेत. तलावातले पाणी पिण्यासाठी वापरतात, आंघोळीसाठी वापरतात व स्वच्छतेसाठी वापरतात. आज या तलावात मासे आहेत व कडीला बदक व मोर आहेत. तलावात झाडे आहेत. धन्यवाद. माझा प्रोजेक्ट विहीर आहे. विहीर मध्ये पाणी असते. विहीरचे पाणी
शुद्ध असते, ते पिण्यासाठी योग्य असते.
ते पिण्यासाठी योग्य असते.
वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जल प्रदूषण. गाडीच्या धुरामुळे व कारखान्याच्या धुरामुळे वायू प्रदूषण निर्माण. जनावरे पाणी पित आहेत व एक महिला ते तलावातले दूषित पाणी घरी घेऊन जात आहे. ते तलावातले दूषित पाणी आहे. ध्वनी प्रदूषण. ध्वनी प्रदूषण भोंगा आणि भोंग्याच्या आवाजाने व विमानाच्या आवाजाने ध्वनी प्रदूषण निर्माण होते. धन्यवाद.
भारी बनवलं ना फोटे.
हापसा स्रोत आहे. नदी नाल्यांना समुद्रात येतो, ढग तयार होतात, मग पाऊस पडतो, परत पाणी विहिरीला, हापशाला, याला जलचक्र म्हणतात.
बरेच प्रोजेक्ट चांगले आहेत म्हणे आता. हे प्रदूषण.
वायू असते, पाणी फॅक्टरीचे पाणी आहे ना.
बाहेर यायचे, चला चला, पलीकडे बसलेले विद्यार्थी बोल. प्रदर्शन.
माझे नाव दीप अजिना शेके आहे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकत आहे. मी हे पुष्ट्यापासून बनवले आहे. याला
का राम मंदिर?
मला दीदीने मदत केली आहे. पप्पांनी थोडेफार सांगितलं आहे. मी फेविकॉलने हे पुष्टे चिपकून बनवले आहे. मी लेसचा वापर केला आहे.
कशाचं मंदिर आहे?
मी राम मंदिर बनवले आहे.
का बनवावं वाटलं तुला राम मंदिर?
मला राम मंदिर छान दिसेल म्हणून बनवसे वाटले आहे. ते सर आहे, त्यांनी मला मार्गदर्शन केले. धन्यवाद.